सुक्या बोंबलाची चटणी करते. सुके बोंबील तुकडे करून घेतले, त्यानंतर ते भाजून घेतले आणि आता स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातले. त्यानंतर यातला मधला जो काटा असतो तो काढणार आहे. भिजल्यानंतर पटकन निघतो. दोन तीन तास बोंबील भिजत घालणार आहे, जेणेकरून तो मधला काटा पटकन निघेल. चार पाच तास बोंबील भिजत घातल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर त्यातील मधला काटा असा काढून घेतलेला आहे. हे बघा, याप्रमाणे सर्व मधले काटे काढून घेतलेले आहेत. बोंबीलमधला काटा काढल्यानंतर बोंबील मिक्सरला फिरून घेतलेत. बघा, ऑन ऑफ ऑन ऑफ करायचं आहे आणि यामध्ये पाणी नाही घालायचं. त्यावेळेला पाणी न घालता मिक्सरला फिरून घेतले. दोन छोट्या वाट्या तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, वंदूज फूड ट्रॅव्हलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बोंबलाची सुकी चटणी करते. ही चटणी दोन ते तीन महिने छान टिकते, अगदी कोरडी राहते. तेल गरम झाले, यामध्ये एक वाटीभर कढीपत्ता स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. अर्धी वाटी लसूण, हा गावरान लसूण आहे, हलकासा ठेचून घेतलेला आहे. वा, खूप छान खमंग सुवास येतोय. हलकासा लसणाचा रंग बदलू द्यायचा आहे. या चटणीला तेल थोडंसं जास्त लागतं, कारण ही टिकाऊ चटणी आहे. या चटणीला थोडंसं तेल जास्त लागतं, कारण ही दोन तीन महिने टिकणारी आहे. अगदी कोरडी करणार आहे आणि भन्नाट लागते चटणी. लसणाचा हलकासा रंग बदललाय, हे बघा. आणि कढीपत्ता पण छान तेलामध्ये कुरकुरीत होऊ द्यायचा आहे.
कढीपत्ता कोरडा करायचा आहे, त्यातला ओलसरपणा पूर्ण निघून जाऊ द्यायचा आहे, त्यामुळे चटणी छान टिकते. बघा रंग छान आला लसणाचा. यामध्ये पाच ते सहा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट टाकल्याने बोंबीलचा एक प्रकारचा वास असतो, हिवळाण वास, तो कमी होतो. आलं लसूण पण छान परतून घ्यायचं आहे. त्यातले सगळे कण छान कुरकुरीत तळले गेले पाहिजे, बिलकुल ओलसरपणा राहता कामा नये. छान परतून घेते. एक वाटीभर कोथिंबीर घालते, ही पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळायची. छान बदामी रंगावर सर्व तळलं गेलंय बघा. अजिबात ओलसरपणा राहता कामा नये, नाहीतर चटणी जास्त दिवस टिकत नाही. यामध्ये हळद घालते, दोन ते तीन चमचे हळद घालते. एक मिनिटभर परतून घेते. हळद घातल्यावर गॅस कमी करायचा आहे. त्यामध्ये हे साधारण एक किलो बोंबील आहे, सुके बोंबील एक किलो आहे. मोठी कढई ठेवायची म्हणजे छान परतायला होतं. जाड बुडाची कढई ठेवली की खाली चटणी लागत नाही. गॅस स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि हे छान परतून घेते. तिखट नंतर घालणार आहे. सुरुवातीला तिखट घातलं तर रंग काळसर येतो, त्यामुळे तिखट नंतर घालणार आहे. पूर्ण खालून असं परतायचं आहे. सुरुवातीला गॅस अगदी कमी ठेवला आहे, कारण बोंबील सर्व बाजूनी परतून घेणार आहे. त्याला तेल, लसूण, आलं लसूण पेस्ट सर्व लागलं गेलं पाहिजे. आणि नंतर मग थोडासा मोठा करणार आहे, जास्त मोठा नाही करायचा, नाहीतर चटणी खाली लागू शकते. चवीनुसार मीठ घालते, अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे.
छान परतून घेते पुन्हा. बोंबील धुतल्यानंतर चाळणीमध्ये छान पाणी निथळत ठेवायचं आहे. थोडीशी कोरडी होऊ देणार आहे, नंतर तिखट घालणार आहे यामध्ये. असं लालसर झालं की या वेळेला तिखट घालायचं आहे. हे बघा, दाखवते पुन्हा. हे बघा, असं लालसर रंग आला म्हणजे यातलं पाणी कमी झालेलं आहे. परतून घेते एकदा. घरातलं साठवणीचं लाल तिखट घालते. तिखट आपल्या अंदाजानुसार घालायचं आहे. सहा टेबलस्पून तिखट घातलेलं आहे. गॅस स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आता, अजिबात करपता कामा नये. आणि जर वाटलं आपल्याला की अगदी कोरडं आहे, थोडंसं तेल लागणार आहे, तर थोडंसं आपण तेल घालू शकता. चटणी अगदी कुरकुरीत करणार आहे. याला बराच वेळ लागतो, सारखं परतत राहायचं आहे. कोरडी होईपर्यंत चटणी परतत राहायची आहे. थोडंसं मीठ लागणार आहे. आणखीन दोन चमचे तिखट घालते. चटणी बिलकुल कढईला खाली लागता कामा नये. छान कुरकुरीत झाली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अतिशय टेस्टी आहे. नॉनव्हेज प्रेमींसाठी खूप छान. आणखीन सात आठ मिनटं कोरडी करून घेणार आहे. अगदी कुरकुरीत होते ही चटणी.
असं असं मध्ये प्रेस करायचं म्हणजे एखाद दुसरी गुठळी असेल तर ती मोडून जाईल. बघा, खूप छान झाली आहे. आणखीन सात आठ मिनटं परतून घेते. चटणी ऑलमोस्ट झालेली आहे. गॅस बंद करते आणि पूर्णपणे गार होऊ देणार आहे. चटणी तयार आहे, खूप मस्त झालेली आहे आणि याचा दरवळ घरभर पसरला आहे बघा. आणि गॅस मंद करूनच करायचं आहे, त्यामुळे रंग असा लाल राहतो. गॅस मोठा केला की काळसर चटणी होते. चटणी स्लो फ्लेमवर केल्यामुळे बघा खाली बिलकुल कढईला लागलेली नाही आहे. हे बघा, खूप छान सळसळीत झालेली आहे चटणी. बघा, चटणी अतिशय मस्त झालेली आहे, टेस्टी आहे. पूर्णपणे गार झाली आहे चटणी. बघा, खूपच सुंदर झाली आहे चटणी, अगदी कुरकुरीत झाली आहे. ही चटणी भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते, पोळीबरोबर छान लागते, वरण भातासोबतही आपण खाऊ शकतो, कशाबरोबरही खाऊ शकतो, प्रवासाला घेऊन जाऊ शकतो. आपल्याला ही सुक्या बोंबलाची चटणी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत रहा. Thank you. सुक्या बोंबलाची चटणी अप्रतिम. बोंबलाची चटणी प्लेटमध्ये टाकून दाखवते तुम्हाला, अतिशय कुरकुरीत झालेली आहे. बघा, खूप सुंदर झाली आहे, बघू शकता. बघा, अतिशय कुरकुरीत झालेली आहे. हे हवाबंद डब्यामध्ये भरून.